नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात उलथापालथी सुरू आहे आणि लातूर शहराचा विचार केला तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये लातूर शहर एक एक नंबरला आहे त्याचे राजकारणाच्या बाबतीमध्ये. आता या लातूर शहरामध्ये जे प्रस्थापित लोक आहेत, जे खूप वर्षापासून या लातूरवरती राज्य करणारे लोक आहेत, त्यांना त्याचबरोबर आता वंचित बहुजन आघाडीसोबत जे एक मोठं सामाजिक काम करणारी संघटना अनेक वर्षापासून जवळपास पाच सहा वर्ष हे सा सामाजिक संघटनेचं काम करतात. अनेक त्यांनी उपक्रम राबवलेत, सर्व धर्मीय विवाह सोहळे असतील, रक्तदान शिबिरं असतील, गोरगरिबांना मदत करणं असेल, अशा या सगळ्या कामातून सामान्य जनतेपर्यंत आणि ग्राउंड लेवलपर्यंत पोहोचलेली संघटना म्हणजे व्ही एस पॅन्थर. आपल्यासोबत आज व्ही एस पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आहेत. आज त्यांच्यासोबत आपण बातचीत का करतोय तर सगळ्यात मोठा धक्का म्हणूयात आपण लातूरकरांना आणि प्रस्थापितांना पण धक्का देणारे असे त्यांनी एक मुवमेंट घेतली आहे. ते सध्या वंचित बहुजन आघाडीसोबत जाणार असं आज त्यांनी पत्र पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. त्याबद्दल त्यांच्याकडनंच आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल सर, आपली भूमिका?
येत्या दोन तारखेला दयानंद सभागृह या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही व्ही एस पॅन्थरचे असंख्य कार्यकर्ते दोन तारखेला वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत आणि त्या कार्यक्रमाला स्वतः श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे उपस्थित असणार आहेत. सध्या महाराष्ट्राची राजकीय स्थिती जर पाहिली तर बरेच वेगवेगळे प्रकरणं घडायला लागले. मग त्यात मुस्लिम अत्याचार असतील, मुस्लिम समाजाविषयी द्वेष निर्माण करणं असेल, दलित अत्याचार असतील, दलित समाजाविषयी द्वेष निर्माण करणारे वाक म्हणजे स्टेटमेंट असतील, अशा वेगवेगळ्या घटना घडत आहेत. पण या ठिकाणचे राज्यकर्ते असतील, विरोधी असतील, यांची कुठलीही भूमिका, कुठलीही प्रतिक्रिया कसल्याही बाबतीत कुण्याही समाजाचा म्हणजे सामाजिक सलोखा राखण्याच्या उश उद्देशाने कसल्याही प्रकारची यांनी भूमिका घेत नाहीत. आणि आम्हाला असं वाटतं की ही सत्ताधारी आणि विरोधक म्हणण्यापेक्षा काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा आणि बी जे पी, शिवसेना आणि अजित पवार गट हे सर्वजण एका माळाचे मणी आहेत. यांना कुणालाही कुणाच्या भावनाचं काही देणं घेणं नाही. हे सर्वजण स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी कुणाच्या जातीविषयी कुणी काही बोललं, कुणाच्या अस्मिता अस्मिता जरी म्हणजे कुणाच्या धर्माविषयी जरी कुणाला बोललं तर यांना कसलंही देणं घेणं नाही. आणि अशा महाराष्ट्रात ज्यावेळेस आपण वावरत असतो त्या महाराष्ट्रामध्ये आपलं म्हणणं आहे की आपल्या यातना, आपल्या ज्या काही प्रश्न आहेत त्यावर कुणीतरी व्यक्त व्हावं, पण कसल्याही प्रकारचे ह्यांची प्रतिक्रिया आजपर्यंत आली नाही. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे वंचित घटकातील शोषित, पीडित, वंचित लोकांसाठी संघटन बांधून एक पक्ष उभा केलेला आहे आणि त्यांच्यासाठी सबंध महाराष्ट्रभर ते लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि हे शासन कुण्या पद्धतीनं चुकीचं काम करणं हे पटवून देण्यासाठी हे सांगत आहेत. ते सतत महाराष्ट्र दौरे करत आहेत आणि आम्हाला त्यांची हीच काम करण्याची पद्धत या पक्षात येण्यासाठी उत्स्फूर्त आमच्यामध्ये जागृत झाली आणि आम्हाला वाटलं की बाबा आता नाही, आता या ठिकाणी सर्व समाजांनी, दलित असतील, अल्पसंख्याक असेल, ओबीसी असेल, सर्व जातीतील घटकांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करण्याची गरज आहे. म्हणून
सर, मला एक आता काय काय झालं आहे की आता विधानसभेच्या निवडणुका आल्यात, तोंडावरच आहेत, आता होणार ते डिसेंबरमध्ये गेल्यात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मूळतः काँग्रेस हा काँग लातूर जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि आपणही त्या पक्षामध्ये बऱ्यापैकी काम केलं असं ऐकण्यात आहे माझ्याकडून. पण जे प्रस्थापित आहेत राजकारणी, जे राजकारण त्यांचं आहे, त्यांना धक्का आहे का कुठंतरी आता या
आता आपण एवढे तर मोठे कार्यकर्ते आपण नाहीत असं मला वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आपण जे कार्यक्रम घेतलेत त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना बोलवलं आहे, मान सन्मान दिला इथले प्रतिनिधी म्हणून, या लातूरचे प्रस्थापित म्हणून. मी वैयक्तिक काँग्रेस पक्षात कसल्याही प्रकारचं काम केलं नाही, कुठलं पद भोगलेलं नाही. आणि त्यांना जो धक्का लागायचा आहे या ठिकाणी दलित असेल, अल्पसंख्याक असेल, ओबीसी असेल, ह्या सर्वांनी खूनगड बांधलेली आहे की आपण काही असो, आता येणाऱ्या काळात ह्यांना धडा दाखवायचा आहे आणि ते सर्वांनी निश्चित केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात ते दिसली
बरं. आता दुसरा प्रश्न असा आहे की आता तुम्ही तुमचं एक पत्र वाचलं आज, प्रेस नोट वाचली, त्याच्यामध्ये यांनी असं म्हटलेलं आहे की मी बा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रेरित होऊन मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करतोय, कुठलीही अपेक्षा नाही. पण चर्चा मात्र लातूरमध्ये आता सगळीकडे सुरू आहे, शहरामधून आपल्याला उमेदवारी पाहिजे.
नाही. आता चर्चा आपण कुणाचं तोंड थांबवू शकत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जी जिम्मेदारी देतील ते निश्चयाने पार पाडीन, एवढा मी या आपल्या माध्यमातून शब्द देतो.
अतिशय सावध उत्तर यांनी दिलेलं आहे की चर्चा असते, चर्चा होतच असते, मात्र व्ही एस पॅन्थर वंचित बहुजनमध्ये जाणं आणि लातूरच्या राजकारणामध्ये एक वेगळं वळण येणं हे दोन तारखेपासूनच लक्षात येणार आहे. ज्यावेळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर लातूरमध्ये येतील आणि दोन तारखेला यांचा प्रवेश जो होईल त्या ठिकाणी होईल, त्या मात्र राजकारणामध्ये मोठी खलबतं होण्याचे प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होणार आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, जनमनतक, लातूर.